नमस्कार सर्व शेळीपालक आणि बंधू आणि भगिनींनो, आपल्या एका नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा विषय आपला तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल किंवा वाचलंच असेल, आपला विषय आजचा काय आहे आणि खरंच शेळीपालन हे तरुणांसाठी सुवर्ण संधी आहे का, तर आपल्याला त्याच विषयावर आज बोलायचं आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, तर सर्वांनी स्किप न करता पूर्ण बघा आणि स्वतः निर्णय घ्याल आपल्याला काय बनायचं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण त्या व्हिडिओचा फायदा होईल आणि ते स्वतः निर्णय घेतील की आपण नोकर बनायचं आहे किंवा मालक व्हायचं, तर ते स्वतः निर्णय घेतील. तर व्हिडिओ इतरांना पण शेअर करा आणि इतरांना पण सांगा. तर चला तर बघूया आपण शेळीपालन खरंच सुवर्ण संधी आहे का. तर शेळीपालन सुवर्ण संधी काय आहे आणि कशी आहे, कारण तत्पूर्वी आपण बघूया की नवीन म्हणजे आपल्या तरुणांसाठी किंवा मराठी बांधवांसाठी किंवा माझ्या वयाचे असतील, माझ्यापेक्षा कमी असतील वयाचे किंवा जास्त असतील, का सुवर्ण संधी आहे शेळीपालन? कारण काय होतं आहे माहिती आहे का, नोकरी सर्वजण नोकरीच्याच मागं लागतं आहे. तर नोकरी भेटणं एवढं काही सोपं राहिलेलं नाही आता. नोकरी तर चंद्रावर जाण्यासारखी गोष्ट झालेली आहे, चंद्रावर कोणी जाऊ शकत नाही, एक दोनच जातात, म्हणजे जास्त सर्वच जण जात नाही. तसंच नोकरी भेटणं पण खूप अवघड आहे. <clears throat> जशी पळसात मोळ सापडल्यासारखं अशी गंमत आहे ती नोकरी. म्हणजे गव्हर्मेंट नोकरी तर <clears throat> भेटतच नाही, 100रातून एक जणाला भेटते आणि 99 जण परत माघारी राहतात. तर तमाम माझ्या <clears throat> Marathi बांधवांनो आणि सर्व माझे मोठे किंवा माझे लहान सर्वांना माझी एक नम्र विनंती आहे की तुम्ही नोकरीच्या मागं न धावता आपला एक छोटासा व्यवसाय सुरू करावा. कारण खूप संधी आहे व्यवसायात, व्यवसायात खूप संधी आहे. जर केला ना व्यवसाय तर प्रत्येक गोष्टीत आपण म्हणजे वेगवेगळे व्यवसाय निवडू शकतो. <clears throat> पण आपली भावना एकच झालेली आहे की नोकरी, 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 फक्त नोकरी. नोकरीच्या भरोश्यावर फक्त घर खर्च चालतो आणि आपण फक्त एक त्याच गोल किंवा राऊंडमध्ये राहतो. आपले स्वप्न पूर्ण नाही करू शकत नोकरीच्या भरोश्यावर, कारण गव्हर्मेंट नोकरी नाही भेटत. कंपन्यात 12-13 हजार किंवा 20 हजाराच्या आत पेमेंट राहतं, त्या 20 हजारात काहीच नाही होत मित्रांनो. <clears throat> कारण 10-12 हजार रुपयात आपल्याला घर खर्च, किराणा आणि रूम भाडं त्याच्यातच जातो. स्वतःचं घर पण सिटीनं घेणं <clears throat> एवढं सोपं नाही आहे आपल्याला. तर <clears throat> सोपं नाही आहे, कारण काय होतं आहे, खूप महागाई वाढत चालली आहे. महागाई कमी नाही होते. आपला पगार हा फिक्स तर फिक्सच राहणार आहे, जास्त काही वाढणार नाही. दरवर्षी तुमचा 12-13 हजारानं पगार वाढत नाही आहे. तर किराणा सामान वगैरे आणि इतर गोष्टी मागणारच, डबल डबल होणारच, महिन्याला वाढतील, 12 महिन्याला वाढतील. तर आपण व्यवसायाकडं का जावं आणि का तो मार्ग अवलंबून घ्यावा? तर बघा मित्रांनो, आपल्या तर मराठी बांधवांना नोकरी तर भेटतच नाही आहे. असंच टेम्पररी काम राहतं, ते करावं आणि तसंच घर चालवावं. या नोकरीनं काय होतं, फक्त आपलं घर चालू शकतं, आपले स्वप्न नाही पूर्ण करत. आपल्याला स्वप्न जर पूर्ण करायचे असेल तर व्यवसाय हा करावाच लागणार आहे. आणि कमी भांडवलात जर व्यवसाय करायचा म्हटला तर शेळीपालन हा बेस्ट ऑप्शन आहे. शेळीपालनात खर्च कमी आणि उत्पन्न जास्त निघतं, जर आपण व्यवस्थित जर केलं समजा. चला तर बेस्ट ऑप्शन कसं आहे, तर तुम्हाला शेळ्यांचं थोडं गणित समजावून सांगतो माझ्या पद्धतीने आणि सोप्या आणि सरळ पद्धतीने. तर आपण समजा इतरत्र बाहेर किंवा नोकरी न करता जर समजा आपल्याकडं जर 20, 25 किंवा 50,000 रुपये, तर आपण 50,000च्या 5 जरी शेळ्या घेतल्या, आपल्याच गावरानच घ्यायच्या सुरुवातीला, कारण आपल्या भागात ज्या आहेत त्याच घ्यायच्या. 10-12 हजाराला शेळ्या घ्यायच्या, पहिल्या वेताच्या किंवा दुसऱ्या वेताच्या किंवा नवट्या पाठी घ्यायच्या. 50,000च्या जर आपण त्या शेळ्या घेतल्या आणि त्या उत्पन्न देतात बघा, 7.5 किंवा 8 महिन्यातून एकदा एक शेळी वेत देते, तर 5 बकऱ्यांचे पिल्ले होतात, 10 पिल्ले जर त्या व्यायल्या, सोबत व्यायल्या किंवा कसे मागं पुढे व्यायले तरी 10 पिल्ले ते आपल्याला देतातच. तर 10 पैकी 5-6 तर बोकड आरामशीर राहतात. तर बोकड कसे पण म्हटलं तर आपण त्यांचं व्यवस्थित जर संगोपन केलं, त्यांचं जर वजन वाढवण्यावर किंवा त्यांच्या संगोपनावर कधी भर दिली तर ते कमीत कमी गावरान बोकडसुद्धा 10-12 हजार रुपयाला जातातच. तर आपले किती महिन्या 5 महिन्यात, 5-6 किंवा 6-7 महिन्यात आपले बोकड विक्रीला होतात आणि त्यातून आपल्याला ते 50,000 रुपये आपण जे गुंतवलेले राहतात ते परत आपल्याला रिटर्न भेटतात. आणि आपल्या बकऱ्या आणि आपण ज्या पाठी घरी ठेवू, कोणी विकू शकतं, कोणी घरी पण ठेवू शकतात, तर त्या पाठी आणि आपल्या शेळ्या ह्या मुद्दलला मुद्दल आपल्याला घरीच राहतात आणि बोकड फक्त विक्री केल्या जातात. तर असं गणित जर आपण लावलं शेळीपालनात तर आपण नक्कीच फायद्यात राहू आणि शेळीपालनात सक्सेस होऊ. तर अजून एक सांगायचा मुद्दा म्हणजे शेळी 12 महिन्यात वेत नसते. ती एक शेळी फक्त 8 महिन्याला एकदाच वेत देते आणि 8 म्हणजे 16 महिन्यातून फक्त दोनदा वेत देते. 12 महिन्याला वेत देत नाही शेळी. कोणी पण सांगेल, दरवर्षी म्हणजे वार्षिक उत्पन्न 16 महिन्यातच धरावं लागतं. वार्षिक उत्पन्न शेळ्यांचं डबल होतं. तर कसे पण 5 बकऱ्यांचे डबल डबल उत्पन्न होत जातं आणि आपण प्रॉफिटमध्ये होत जातो. आपण इतर 5-6 वर्ष जर अभ्यास करू शकतो बाहेर UPSC, MPSC वगैरे वगैरे ज्या ज्या एक्स्ट्रा एक्स्ट्रा ज्या शिक्षण किंवा अभ्यास करू शकतो आपण बाहेर लॅब वगैरे क्लास लावून. ते खर्च करण्यापेक्षा जर आपण एक छोटासा व्यवसाय जर शेळीपालनाचा जरी निवडला कमी गुंतवणूक करून, तर आपण त्यात एका वर्षात आपण प्रॉफिटमध्येच राहतो. आपण 5-6 वर्षे घासल्यापेक्षा काय नाही, 6-7 महिन्यातच शेळ्यांचा आपल्याला अनुभव येतो. आपण जर ट्रेनिंग क्लास लावतो तर आपण शेळ्यांचे जर ट्रेनिंग पण घेतात, शेळ्यांचं मार्गदर्शन प्रशिक्षण केंद्र पण राहते. तिथं जर आपण 10-15 दिवस जर प्रशिक्षण घेतलं तर तो पण एक आपल्याला फायदा होऊ शकतो. कारण आपण शिकलेलो आहोत, आपण काही अडाणी नाही आहे. कारण जे बिना शिकलेले लोक आहे ते जास्त शेळीपालनावर फोकस करतायत आणि आपण शिकलेले असून आपण फक्त नोकरीच्याच मागं लागतोय. हा एक मोठा पॉईंट आहे. तर कारण आपल्याला आरक्षण नाही आहे, आरक्षण असून पण नोकऱ्या काही जास्त नाही. जर आपण एकच जागेसाठी जर 1000 मुलं राहतात तर त्यात आपल्याला काही फायदा नाही. आपण स्वतःचा व्यवसाय निवडावा, आपण स्वतः <clears throat> मालक बना. मालक बनल्यावरच आपले स्वप्न पूर्ण होतील. नोकर बनून स्वप्न पूर्ण होत नाही. फक्त आपण घरगाडीच घेऊ शकतो, इतर बाहेर म्हणजे कोणतेही स्वप्न, मोठाले स्वप्न पूर्ण करू शकत नाही. तर मित्रांनो, माझा सांगण्याचा मुद्दा हाच आहे की सगळेच नोकरीच्या मागं न धावता एक छोटा मोठा आपल्या निगडीत, आपल्या घरासोबत किंवा शेतीच्या निगडीत व्यवसाय निवडावा. कारण शेती पण होते आणि आपलं शेळीपालन पण व्यवस्थित होतं. ज्यांच्याकडे जमीन नाही आहे समजा, तर या दिवसात हिवाळा किंवा जानेवारी या दिवसात सुका चारा आपण जमा करून ठेवायचा, विकत घ्यायचा, स्टोअर करून ठेवायचा आणि आपलं शेळीपालन सुरू करायचं, जेणेकरून आपल्याला पावसाळ्यात अडचण येणार नाही आहे. आणि उन्हाळ्यात तर शेळ्या आपण मोकळ्या पण करू शकतो. तुम्हीच बघा, आपण मोठमोठे काही काही मुलांनी नोकऱ्या सोडून शेळीपालनाकडे वळलेले आहेत, तर त्यांचा पण आदर्श घ्या. ते बघा तिथं जाऊन कशी शेळीपालन करतायत, प्रत्यक्ष बघा, अनुभव घ्या. आणि शेळीपालनाला छोटीसं का म्हणा 2-4 बकऱ्या घ्या, 5 जरी तुम्ही बकऱ्या घेतल्या त्यापासून सुरुवात केली तर तुम्ही 2-3 वर्षात डबल किंवा 3 पट समजा तुम्ही उत्पन्न काढत चालत शेळीत काढालच. आणि नोकरीचा विषय तुम्ही जास्त काही नोकरीच्या माग लागू नका, व्यवसायाच्या माग लागा. कारण मेक इन इंडिया आणि सगळं गव्हर्नमेंट पण सांगतंय शेळीपालनावर नाही, प्रत्येक आपला स्वतःच्या व्यवसायावर फोकस करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की बघा आणि विचार करा, निर्णय घ्या, योग्य तो निर्णय घ्या आणि आपलं व्यवसाय सुरू करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करा, इतरांना शेअर पण करा. चला इथेच थांबतो, भेटू आपण परत एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, काळजी घ्या, टेक केअर, धन्यवाद.